नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipes and Arts चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांत कधी आहे व मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी काय दान करावे याचा आपल्याला काय लाभ होईल याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा जानेवारीच्या रात्री सूर्य मकर राशीत प्रवेश करेल, त्यामुळे पंधरा जानेवारीला पुण्यकाळ मानला जाईल. त्यामुळे यंदा मकर संक्रांत पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून सूर्याला अर्घ्य अर्पण करायला विशेष महत्त्व आहे. यासोबतच काही गोष्टीचे दान केल्याने तुमची गृहस्थी सुधारू शकते. बघूयात कोणत्या गोष्टी आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला शास्त्रात खूप महत्त्व दिले आहे. तिळगुळ तिळाचा लाडू खाणे आणि तिळाचे दान करणे या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान केवळ या जीवनातच सुख समृद्धीच देत नाही, तर अनेक जन्माचे पुण्यही देते. आज मी तुम्हाला अशा सहा गोष्टीबद्दल सांगत आहे ज्यांचे दान मकर संक्रांतीच्या दिवशी केल्याने तुमच्या कुंडलीतील ग्रहाची स्थिती मजबूत होते. यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या गोष्टी दान करू शकता. नंबर एक, तिळाचे दान. मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हटले जाते. या दिवशी तीळ दान केल्याने खूप फायदा होतो. यामुळे शनिदोष दूर होतात. याशिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव याचीही पूजा या दिवशी करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनलेले अन्नदान मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना दान करा. नंबर दोन, ब्लँकेट. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करा. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळे ब्लँकेट दान करा. लक्षात ठेवा, हे ब्लँकेट वापरलेले नसावे. नंबर तीन, गूळ. ज्योतिषशास्त्रानुसार गुळाचा संबंध गुरु ग्रहाशी आहे. मकर संक्रांत रविवारी येत आहे. या दिवशी गुळाचे दान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने तुमच्या कुंडलीत गुरुचे स्थान मजबूत होते. गुरुच्या बळामुळे करिअरमध्ये प्रगती होते. जीवनात सौभाग्य, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. नंबर चार, खिचडी. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे खूप महत्त्वाचे आहे. मकर संक्रांतीच्या खिचडीमध्ये तांदूळ, उडीद डाळ आणि हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो. या गोष्टी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहेत. या दिवशी खिचडी खाणे आणि दान केल्याने या सर्व ग्रहाची कृपा होते. नंबर पाच, तूप. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते, कारण तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि अशा स्थितीत तूप दान केल्याने कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतात. हे दोन्ही ग्रह जीवनात यश, सुख, समृद्धी आणि सन्मान घेऊन येतात. नंबर सहा, उडीद डाळ. ज्योतिषशास्त्रात उडीद डाळ हे शनिग्रहाशी संबंधित मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्याबरोबरच उडदाचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा किंवा ढेयाचा त्रास होत आहे त्यांना त्यातून आराम मिळू शकतो. असे मी तुम्हाला मकर संक्रांतीला काय दान करावे याची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.